तुला शिकवीन चांगला धडा. 12 डिसेंबर भागामध्ये अक्षरा म्हणते, बजरंग तू बोलला होता तू भुवनेश्वरी मॅडमसमोर काही बोलणार नाही, कारण त्या तुझा मर्डर करतील. तुला भीती वाटते का? हे बघ, यांनी किती ब्लॅकमेल केलं ना, तू मागे हटू नकोस. जेलमधून बाहेर यायची तुझ्याकडे संधी आहे. बजरंग तू खरा बोलला ना, मी अधिपती सगळेच तुझी मदत करू. आत्ता खरं बोल प्लीज. बाजा म्हणतो, टीचर मॅडम जे खरं आहे ना तेच बोललो मी. अक्षरा म्हणते, तू खोटं बोलतोस. आता खूप रडायला लागते आणि म्हणते, अधिपती तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका. अहो हा धादांत खोटं बोलतोय. याला भुवनेश्वरी मॅडमने जेलमधून बाहेर काढलंय. बजाला ढकलत म्हणते, याला विकत घेतलं किंवा धमकी दिली म्हणून हा बोलत नाहीये. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई कधी वाटलं नव्हतं हो तुमच्या मनात आमच्याबद्दल एवढं विषय. तुम्हाला आम्ही ब्याद वाटतोय, तुम्हाला आमची एवढी अडचण व्हायला लागली. अक्षरा म्हणते, बास, मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे. तुम्ही काहीतरी खेळी केली म्हणून हा खोटं बोलतोय. माझ्यावर विश्वास ठेवा अधिपती, हा खोटं बोलतोय. मला यांनी कालच सांगितलं होतं हे सगळं भुवनेश्वरी मॅडमनी केलंय. आत्ता पण खोटं बोलतोय हा. अधिपती म्हणतो, आता तुम्हाला कुठल्या भाषेत सांगू, मला माहिती आहे हा खोटंच बोलतोय. अक्षर म्हणते, अधिपती तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? याने खरंच सांगितलं होतं मला. अधिपती म्हणतो, ते बी खरं मानू नका. ह्यो आत्ता पण खोटं बोलतो, तेव्हा पण खोटंच बोलत होता. यावर तुम्ही विश्वासच ठेवू नका. अधिपतीने बजाला दोषी ठरून अक्षराला वाचवलं. यामुळे भुवनेश्वरीला अधिपतीचा खूप राग येतो. अक्षर म्हणते, अधिपती हा तेव्हा खरं बोलला. अधिपती म्हणतो, मग आत्ता खरं बोलतोय होय? काय बोलताय राव तुम्ही? भुवनेश्वरी म्हणते, नुसता गुताडा करायला या. अक्षरा म्हणते, प्लीज तुम्ही मध्ये पडू नका. मला माहिती आहे सगळी खेळी तुम्हीच पलटवली, सगळं तुम्हीच केलं. मला माहिती आहे याला पट्टी तुम्हीच पडवली. चंची म्हणते, मम्मी एवढं सगळं केलं मावशीने, तिने एक नंबर काम केलं बघ, आणि मला तर काहीच सांगितलं नाही अगं. दुर्गे म्हणते, चंचे तुला तर ठावच आहे, ताई आधी कृती करत असते. चंचे म्हणते, होय मावशीने एक नंबर काम केलं. दुर्गे म्हणते, चंचे तुला किती फोन केले, सकाळ धरणं कुठं होतीस? ती म्हणते, मम्मी घरात लय राडा चाललाय. त्याचं काय झालं, मोठे मालक आणि चारूबाई यांचं लगीन ठरलेलं. मग अक्षदाला कळलं ती चारूबाई चारूबाई नाहीच आहे, ती मावशी आहे. मग तिने लगीन होऊच दिलं नाही. पण मम्मी मला वाटलंच नाही गं ती चारूबाई मावशी आहे. दुर्गी म्हणते, चंचे मला माहीत होतं ती चारूबाई नाही मावशी आहे. चंची म्हणते, मम्मी मला विस्कटून सांग. दुर्गी म्हणते, अगं भेटून बोलूया की. चंची म्हणते, मम्मी लवकर ये. ती म्हणते, होय. अधिपती म्हणतो, बास करा हो बास करा, मी तुम्हासनी लय वेळा समजून सांगितलं, पण तुम्हासनी माझं म्हणणं काय पटाना. आता बास करा हा खरा खोट्याचा खेळ. आता यावर पडदा टाका, जास्त गुताडा वाढू नका. पण अक्षरा तेच तेच सांगते आणि म्हणते, अधिपती.
माझ्यावर विश्वास ठेवा. तर म्हणतो, अहो तुमच्यावरच आहे, पण या बजावर नाही. तुम्ही खरं खोटं करायला गुन्हेगार आणला वय आणि त्यावर विश्वास ठेवायचा काय तुम्ही पण. अक्षरा म्हणते, यांनी त्याला काहीतरी वेगळी ऑफर दिली. भुवनेश्वरी म्हणते, अ सुनबाई, ऑफर तर तुम्ही त्याला दिली ना. अक्षरा ओरडते, हे खोटं आहे. भुवनेश्वरी म्हणते, काय खोटं आहे? आम्ही समध्यांनी ऐकलं तुम्ही त्याला काय सांगितलं ते, आणि आमचं नाव कशापायी घेताय? आम्हाला ठाव आहे तुमचा आमच्यावर राग आहे, तुम्हाला आम्ही ह्या घरातच नको आहे, पण आम्हाला घराबाहेर काढण्यासाठी तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाताल असं वाटलं नव्हतं सुनबाई. काय पडून पोपट आणलाय हा. ती रडत म्हणते, मी नाही पडवलं, मी नाही पडवलं, हा खोटं बोलतोय. बाजा म्हणतो, अहो टीचर मॅडम किती वेळा सांगू, मी खरंच बोलतोय. अधिपती म्हणतो, कॅशेट बंद कर रे, कॅशेट बंद कर, चल बाहेर हो, याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे. बाजा म्हणतो, माझ्यावर नका का असताना. गुलालाचे पैसे दाखवत म्हणतो, याच्यावर आहे का दाखले सरकार, नीट बघा, हे पैसे आम्हाला टीचर मॅडमने दिलेत. पैसे बघून अधिपती शॉकच होतो आणि अक्षराच्या तर पायाखालची जमीनच सरकते. अधिपतीला आठवतं त्याने बँकेत भरण्यासाठी हे पैसे मास्तरीबाईला दिले. बाजा म्हणतो, असे रंग लागलेले पैसे दिले वय? अहो कुणीच घ्यायना, माझं टाळकंच सरकलं. माझ्याकडून तुम्ही वेगवेगळे कामं करून घेता आणि पैसे अशी गुलालाचे देता. वापरायच्या होत्या, खर्च करायच्या होत्या, खऱ्या नोटा द्यायच्या ना. आजीची भुईला खूप लाज वाटते. बाजा म्हणतो, तुम्ही एक शिक्षिका, तुम्हाला शोभतं का अशा नोटा द्यायला? पण अक्षरा मात्र एवढी शॉक झालेली असते की काहीच बोलत नाही. बाजा बोलतच राहतो, पण अक्षरा मात्र आता रडायला लागते. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई या नोटा तुम्हासनी दिल्या होत्या ना, याच्याकडं कशा आल्या? अक्षरा म्हणते, ह्या नोटा? तो म्हणतो, हां ह्याच नोटा तुमच्याकडे दिल्या होत्या ना? अक्षरा म्हणते, हो माझ्याकडेच दिल्या होत्या. अधिपती म्हणतो, ए खरं सांग, खरं सांग, तुझ्याकडं कशा आल्या? बाजा म्हणतो, टीचर मॅडमनी दिल्यात यांच्या विरुद्ध बोलण्यासाठी. अक्षरा म्हणते, मी नाही दिल्या नोटा. बाजा म्हणतो, काय टीचर मॅडम, तुम्ही तर म्हणल्या काम फत्ते करण्यासाठी. बाजा आता अक्षराला चांगलंच वेडं करतो. ती रडत आणि डोक्याला हात लावत म्हणते, मी नाही दिल्या नोटा, अहो हा खूप खोटं बोलतोय. पण भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावर खूप माज असतो. अक्षरा म्हणते, चल चालता हो इथून. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई तो आला तुमच्या मर्जीने, पण आता जाणार आमच्या मर्जीने. अधिपती, ह्या नोटा तुमच्याच आहेत? अधिपती म्हणतो, होय, मी बँकेमध्ये भरायला मास्तरीबाईकडे दिल्या होत्या. भुवनेश्वरी विचारते, काय हो सुनबाई, कुठे आहेत तुमच्याकडच्या नोटा? अक्षरा घाबरत म्हणते, ह्या नोटा तर कपाटात आहे. भुवनेश्वरी म्हणते, कपाटात होत्या मग इथं कशा आल्या? बाजा म्हणतो, काय टीचर मॅडम, तुम्हीच दिल्या आणि तुम्हीच म्हणताय. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई आम्हाला घालवण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला जाल? तसं पण नात्याने आम्हाला कायम ठोकरलंय, तुम्ही तर आमासनी घालवायलाच निघालात. आता भुवनेश्वरी अक्षराला खूप काही बोलते. अक्षरा म्हणते, नाही, ह्या नोटा कपाटात आहे, थांबा मी लगेच घेऊन आले. ते आता पळतच वर जाते, कपाट उघडते आणि ड्रावरमध्ये बघते, पण त्यामध्ये सगळे सोन्याचे बॉक्स असतात. अक्षरा घाबरून म्हणते, इथेच होत्या नोटा. ती आता फाईल उचकते, सगळं कपाट उचकते आणि सोन्याचे बॉक्स पटापट खाली फेकते. अधिपती खूप सैरभैर होतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती शांत व्हा, अहो जाऊ द्या, आम्हाला सुनबाईचा राग नाही आला, त्या लहान आहेत. आणि काय रे बजा, त्यांनी सांगितलं होतं, पण तू कशाला थोबाड उचकटलं? बजा म्हणतो, आहे का, त्यांनी आता आईची शपथ घातली. अधिपती म्हणतो, ए तोंडगप ठेव. आता भुवनेश्वरी एवढं नाटक करत असते की आजीला पण तिचा राग येतो. ती आजोड म्हणते, देव करो आणि कपाटात पैसे सापडो. पैसे सापडण्यासाठी आजी पण हात जोडते. चंची जाते आणि बघते तर अक्षरा कपाटाला टेकून बसलेली असते. चंची म्हणते, अक्षदा अगं काय झालं, कुठे आहेत नोटा? अक्षरा रडत म्हणते, नाही आहे, नाही आहेत नोटा. ती नाटक करत म्हणते, नाही आहेत, कुठं गेल्या? अगं खाली सगळेजण तुझी वाट बघतायत. आता अक्षरा पळत जाते आणि चंची सगळीकडे नजर टाकते. जिकडे तिकडे सोन्याचे बॉक्स असतात. चंची म्हणते, माझं तर नशीबच उजडलंय आणि याचा फायदा घेतलाच पाहिजे. ती आता कपाटातून अक्षराची बॅग घेते आणि खाली पडलेले सोन्याचे बॉक्स आणि कपाटातील सगळं बॅगमध्ये भरते आणि पळण्यासाठी बॅग छातीशी पकडते. अक्षरा खाली जाते. भुवनेश्वरी म्हणते, काय हो सुनबाई, कुठे आहेत पैसे? अक्षरा म्हणते, नाही आहेत पैसे, नाही आहेत पैसे. आता अधिपतीच्या डोळ्यात पाणी येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.